सैदपूर येथील पवार कुटुंबाने चंद्रा गाईचे घातले चक्क डोहाळे जेवण. आपण आपल्या घरातील आईवर जेवढे प्रेम करतो तेवढेच प्रेम ग्रामीण भागातील आजही शेतकरी गायीवर करतात. त्यांचे उत्तम उदाहरण कराड तालुक्यातील सैदापूर गावातील दूधगंगा कॉलनीतील दीपक पवार व त्यांचे बंधू सचिन पवार या परिवाराने आपली लाडकी गाई चंद्राचे डोहाळे जेवण घालून एक अनोखा संदेश दिला. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देव असतात असे संबोधले जाते. यामुळे या गायीचे महत्त्व समजलेल्या दीपक पवार व त्यांचे बंधू सचिन पवार यांची चंद्रा ही गाई त्यांच्या कुटुंबाचा एक अविभाज्य घटक बनली. त्यामुळे गायीचे सुद्धा डोहाळे जेवण घालण्याचा निर्णय या परिवाराने घेतला. या अनोख्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम दूधगंगा कॉलनी येथे साजरा करण्यासाठी संपूर्ण गाव जमा झाला होता. चंद्रा गायीची साडी आणि हार घालून महिलांकडून ओटी भरण्यात आली. गोडधोड खायला घालून तिला ओवाळण्यात आले. या कार्यक्रमाला नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. पवार कुटुंबाने शेतकऱ्यांना देशी गायीचे महत्त्व समजावे यासाठी हा अनोखा उपक्रम राबवून एक आदर्श समाजासमोर ठेवला आहे. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
Maharashtra शासनानं नुकताच गोमातेला राष्ट्रीय मातेचा दर्जा दिलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या दावणीला नैसर्गिक शेतीसाठी पूरक असं हे एक जनावर आहे. गाईच्या दुधाला सुद्धा महत्त्व आहे, गाईच्या गोमूत्राला महत्त्व आहे, गाईच्या शेणाला महत्त्व आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा आमच्या पंजोबांपासून गाई वंशीय जनावर आहे, परंतु आम्हाला सुद्धा वाटायचं की एक गाई असावी. आज अनावधानाने ही गाय आमच्या घरात आहे आणि तिचा हा प्रेग्नन्सीचा सातवा महिना सुरू आहे, म्हणून आमच्या घरात विचारविनिमय झाला की तिचं हे डोहाळे जेवण जेवण करावं म्हणून दूधगंगा सर्व कॉलनी परिसर, बनवडी गावातील, सैदापूर गावातील सर्व महिला आज इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीनं त्यांच्या सानिध्यात गाईचा डोहाळे जेवण सोहळा आमच्या पवार कुटुंबियांच्या वतीने इथं आज साजरा होत आहे. खरंच आम्हाला आनंद होतोय की असं जनावर आमच्या दावणीला आहे. या गाईचा कृषी प्रदर्शनामध्ये कराडच्या नंबर आलेला आहे. त्याचबरोबर कनेरीमठ कृषी प्रदर्शनात सुद्धा तिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. ही तीन दाती गाई आहे, पहिल्या वेताची आत्ता आहे आणि खूप ट्रेंड अशी आहे. हिला कुठलाही कासरा नाही. आता तुम्ही पाहत आहात, आपण स्वतः हाताने धरलेला आहे. अशा चांगल्या जनावराला आम्ही इथं संगोपन करत आहोत. हिच्या माध्यमातून निरनिराळे लाभ आमच्या कुटुंबाला व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करतो.